नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेली आहे चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे तीन हजार पाचशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आलेली आहे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव म्हसावद, आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये.